कुपवाडमध्ये महात्मा बसवेश्वर महाराज अनुभव मंडपसाठी 2.5 कोटींचा निधी समितदा कदम यांच्या प्रयत्नातून मंजूर. लिंगायत बांधवांनी सत्कार करून आभार मानले. महात्मा बसवेश्वर यांचा भव्य पुतळा SANGLI जिल्ह्यात उभारण्याचे पुढचे लक्ष समितदादा कदम. कुपवाड तुळजाई नगर येथे महात्मा बसवेश्वर महाराजांचा भव्य अनुभव मंडप उभारण्यासाठी 2.5 कोटींचा निधी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या प्रयत्नातून मंजूर झाला आहे. जनसुराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनयजी कोरे आणि प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी लिंगायत समाज बांधवांना दिलेल्या वचनाची पूर्ती केल्याने SANGLI जिल्ह्यातील लिंगायत समाज बांधवांनी आज समितदादा कदम यांचा सत्कार करून आभार मानले. कुपवाड येथील माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार आणि सर्व लिंगायत बांधव यांच्या मागणीवरून डॉक्टर महादेव कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे यांनी विनयजी कोरे आणि समितदादा कदम यांच्याकडे बांधवांची मागणी मांडली होती. समितदादा कदम यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, अजितदादा पवार यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून 2.5 कोटी रुपये निधी खेचून आणलेला आहे. आज सत्कार करताना बेळंकीकर महाराज यांच्यासह लिंगायत समाज बांधव उपस्थित होते. SANGLI जिल्ह्यात बसवेश्वर महाराजांचा भव्य पुतळा उभारण्याचं लक्ष असेल असं आश्वासन समितदादा कदम यांनी दिलं आहे.
आषाढ एकादशीच्या शुभ मुहूर्तावर वीरशैव लिंगायत बांधवांना एक शुभ वार्ता आपल्या सुमित दादांच्या तर्फे सर्वांना मिळत आहे. पण अशा या शुभप्रसंगी वीरशैव लिंगायत समाजातर्फे दादांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. दादांना देखील या कार्यक्रमामध्ये फार असा सहकार्य करून समाजाला एक व्यवस्थित एक स्थान त्यांनी मिळवून दिलेलं आहे आणि असे कार्य त्यांच्या हस्ते होत जावं असंच भगवंत चिंते आम्ही प्रार्थना करतो आणि पुनश्च एकदा दादांचं सर्वांच्या तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करून आम्ही या ठिकाणी थांबतो.
आज ह्या एकादशीच्या शुभदिनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आज माझा दिवस चालू झाला. आमच्या बेळंकी स्वामीजींच्या हस्ते आज मला त्या ठिकाणी आशीर्वाद मिळाला आणि एक आनंदाची गोष्ट आहे की बरेच वर्ष प्रलंबित असणारा राजेंद्रजी नगरसेवक कुंभार साहेब, महादेवांना कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, त्याचबरोबर समाजातील सर्वच प्रमुख मंडळींकडनं एक चांगल्या पद्धतीचा अनुभव मंडप हा SANGLI जिल्ह्यात त्या ठिकाणी व्हावा असं त्या ठिकाणी मागणी केली गेली होती. त्याचबरोबर ज्यावेळेला आमच्या पक्षाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनयजी कोरे सावकार साहेब आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब हे तरुण भारतातील जो आपला एक अतिभव्य असा लिंगायत समाजाचा एक मोठा कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी ते आम्ही आश्वस्त केलं होतं की हा निधी आणून हा कुंभार साहेबांनी सगळ्यांनी जागा मिळवण्याचा कष्ट त्या ठिकाणी महापालिकेकडनं केलं. त्या पार्श्वभूमीवर आपण एक चांगला अनुभव मंडप, एक समाजाच्या बांधवांना उठण्या बसण्याचे ठिकाण, त्याचबरोबर अशी संत महात्मे मंडळी जी येतात त्यांचा आशीर्वाद, त्यांचं आशीर्वचन आणि त्यांचे चार चांगले शब्द ऐकण्यासाठी आपण सगळेजण कायम वाट बघत असतो, तर त्यासाठी एक चांगली जागा पाहिजे होती. त्याचबरोबर हे संत महात्मे या मंडळींचं जे कायम एक पावित्र्य राखण्याचं काम त्या ठिकाणी ह्या ठिकाणी होईल आणि एक चांगलं वाचनालय महात्मा बसवेश्वर ज्यांच्या खऱ्या अर्थानं ज्यांनी सगळ्यात पहिल्यांदा ह्या जगामध्ये जे आपण कॉन्स्टिट्यूशन म्हणतो, संविधान, तो त्यांच्या ह्याच्यामध्ये एक चालू झालं एक, त्यामुळे या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी त्या ठिकाणी संसदेच्या आवारामध्ये महात्मा बसवेश्वरांचा अतिभव्य असा पुतळा त्या ठिकाणी उभा केला. त्याचबरोबर आता पुढचं जे लक्ष आमच्या सगळ्यांच्या मंडळींच्या डोक्यात असेल, एक अतिशय चांगला अतिभव्य असा महात्मा बसवेश्वरांचा एक पुतळा त्या ठिकाणी SANGLI या जिल्ह्यात व्हावा आणि आपल्या सगळ्या समाज बांधवांना एकत्रितपणे राहून एक चांगलं कार्य आणि एक चांगली ऊर्जा त्यांच्या या पुतळ्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मिळेल असं निश्चित मला वाटतंय. आणि येणाऱ्या काळामध्ये हे जे अतिभव्य असं स्मारक त्या ठिकाणी होणार आहे, त्यासाठी आम्ही हे कामासाठी महापालिकेला त्या ठिकाणी प्रतिनियुक्त केलेलं आहे. महादेवांना त्या ठिकाणी आयुक्तांशी संपर्क साधून कशा पद्धतीनं आपल्याला काम केलं गेलं पाहिजे त्याचा प्रयत्न आणि जर त्यामध्ये काही कमी जास्त असेल तर त्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी महापालिकेकडनं सहकार्य करून घेऊ. आदरणीय आमदार विनयजी कोरे सावकार साहेब हे स्वतः या ठिकाणी येणार आहेत, सर्वच समाज बांधवांशी चर्चा करणार आहेत, स्वामीजींशी बोलणार आहेत, त्यांना काय व्यवस्थेची गरज आहे. त्याचबरोबर काही प्रमुख मंडळी या ठिकाणी या माझ्या डोक्यात आहे आमच्या सगळ्यांच्या स्वामीजींच्या यांच्या आदेशानं की कुडाळ संगमला एक चक्कर मारून काही गोष्टी त्यातल्या अजून चांगल्या करता येतील आपल्याला, हे करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मी हे एकदा सगळं वास्तू पूर्ण झाली की मी स्वामीजींना यांना सगळ्यांना मी त्या ठिकाणी विनंती करणार आहे की ह्या सगळ्या मंडळींनी आपापल्या सवडीप्रमाणे महिन्यातनं एखादा शनिवार रविवार ह्या सगळ्यांनी आपल्या परीनं द्यावा आणि एक आशीर्वचन, एक सगळ्या लोकांना एक चांगला संदेश, समाजाच्या चार चांगल्या गोष्टी सांगण्यासाठी भविष्याच्या पिढी घडण्याच्या दृष्टिकोनातनं आज हे TV, internet, सगळं व्हॉट्सअप आपण हे सगळं बघतोय, ह्या माध्यमातनं सिनेमा की आज लोकांना वेळ नाही आहे, पण ह्या निमित्तानं ती परत गोडी निर्माण होईल आणि त्यामध्ये ह्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने पुढे जातील. आणि येणाऱ्या काळामध्ये हा अतिशय आध्यात्मिक आणि धार्मिक सोहळा करून तो कशा पद्धतीनं चालू करायचं याचा आम्ही लवकरच सगळेजण नियोजन करणार आहे. सावकार साहेब या ठिकाणी येणार आहेत, या सगळ्या मंडळींशी बसून चर्चा करणार आहे आणि आम्ही जास्त वेळ न लावता या पुढच्या आठवड्यातच त्याचं नियोजन आम्ही करू आणि सगळ्या प्रमुख मंडळींशी बसून चर्चा करून त्याचं काम लवकरात लवकर चालू करून लवकरात लवकर पूर्ण करून हे सगळेच आमच्या ह्या लिंगायत समाजाच्या बांधवांसाठी खुलं करून त्याचा जास्तीत जास्त उपभोग घेता यावा असं आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि मी पुनश्च एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, मुख्यमंत्री eknathshinde साहेब, अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा या सगळ्यांचं त्या ठिकाणी आभार मानतो. आणि ह्या गोष्टीसाठी पाठपुरावा करणारे आमच्या पक्षाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनयजी कोरे सावकार साहेब, त्याचबरोबर महादेव कुरणे, पंकज म्हेत्रे, त्याचबरोबर राजेंद्रजी कुंभार, आमचे मठाचे स्वामीजी आणि सर्वच आपण समाजाच्या बंधूंना या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो आणि हे काम लवकरच पूर्ण होऊन चांगल्या पद्धतीचे दिमागदार अनुभव मंडप या ठिकाणी बघेल. त्यामुळे एकदा SANGLIचं झालं की मी आजपर्यंत बघितलं आहे की SANGLIचं ह्या राज्यात सगळीकडे अनुकरण होतं, तर निश्चितरित्या इतरही जिल्ह्यातल्या बांधवांसाठी आपण सगळी मागणी करू आणि चांगल्या ठिकाणं त्या ठिकाणी बसण्याच्या दृष्टिकोनातून करू.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.